हो हो.
अहो, मले डोसा वसा काही आवडत नाही. तू मले दिसली बस, मी खुश झालो असा. आपल्याला डोसा असा नाही पाहिजे मग, आहे का नाही?
ठीक आहे, ठीक ठीक आहे.
हां हां, थोड्या वेळानं चहा वगैरे पिऊ शकतो नंतर.
हो.
आता ते झोपली बिचारी.
हो हो.
असं हे का?
करत आहे
हो ना.
हो.
पैसे वैसे आहे आजी?
हाय हाय.
हो, देऊ का?
हाय. नाही. हाय
पैसे वैसे आहे?
हाय हाय. हाय. मला मागतही नाही. सुरेश दवाखान्यात नेलं आणि त्यानं दिलं पैसे. घर म्हणलं तर राहू दे म्हणते, तुझ्याजवळ तुझ्या कामी पडले पाहिजे.
तुझ्या कामात कोणत्या पडणार?
आ.
तुझ्या कामात कोणते पडते पैसे?
म्हणजे तू अशी कोणती कोणती येते वखत, तर मग लई धावपळ होते म्हणते.
असं आहे का?
हं, राहू दे म्हणते, खास पैसे दिले.
हो.
त्यानं दिलं त्या दिवशी जवळ तेच हजार रुपये.
अच्छा.
माझ्यावरचे मागतच नाही.
देतो ना तुला लागत असेल तर.
नाही मान काय माहीत
हं?
काय.
आता बाय, तू जशी आता चांगली झाली ना, तसंच राहायचं.
हो हो.
आणि ते विचार केलं ना तर मग आपले पॉवरचे शक्ती, पॉवर सैनिक आपल्या शरीरात आहे.
मी विचार विचार काय करत नाही.
पाव नाही आहे का? पॉवर सैनिक. अरे मला काही होत नाही असं म्हणलं तर आपल्या सैनिकाला जोश येते.
हो हो.
तो मग दुसऱ्या सैनिकासोबत लढत राहते.
बरोबर.
जोश आला तर.
हो
आणि मी गेलो असं म्हणतं आपल्या सैन्याची हिंमत खचून जाते.
हो.
म्हणून सेनापतीनं असे दटून राहायचं.
हा. हा.
हां, बरं हे सांग तू, हे माझे कान टोचून आहे इथं, तर हे कशामुळे कधी होते?
हो हो.
तुला टोचले?
ते जलमते.
हा, हे इकडला कान पाय बरं.
जलमते. मी कधी इकडे आहे.
तुला टोचले म्हणे लहानपणी.
नाही, मी एकाही पोराचे कान नाही टोचले.
मग माझे कसे टोचून आहे?
सर्व सर्व त्याले बी असं निशान आणि तुले बी आहे. म्हणजे पण ते जलमतच आहे.
हे काऊन टोचून आहे मला? मग मी मागच्या जन्मात राजा असन का?
हो, अगदी.
राजा होतो का?
अगदी राजा.
का राजे लोकच कान टोचून सोनं नाणं घालून राहील?
हा. हो, कान नाही टोचले.
हा,
मी कोण्या पोराचे कान नाही टोचले.
हो का?
हो. मग
मग तुला काही म्हणलं नाही लोकांना कोणी हा पोरगा अं, अं, हा खूप हे बा एक मिनिट, पण असं निशाण आहे का?
अशोकच्या निशाण आहे, निशाण आहे. अशोकले आहे, तुले आहे ना सुरेशले आहे.
म्हणजे मी राजघर आहे, मग माझ्या जास्त दिसते आता हे बा.
तुम्ही राजघराण्यातलेच पोरं असाल.
हां,
काही पुण्य करून आले म्हणून मायापोटी जन्माले आले.
नाही.
हो पा.
अच्छा.
हो.
हां, म्हणून मी तीन चार दिवसापासून म्हणत आहो सर्वाले, ए मी राजा हो रे, माझी सेवा करा रे.
म्हणून मायापोटी जन्माले. हो. नाही नाही नाही, मी नाही टोचले.
ते तर घरचे नाही ना.
नाही, मी जन्मतेच आहे.
मग मला असं वाटते. अच्छा अच्छा, हो का नाही?
हो, जन्मतेच आहे.
हं, ठीक आहे ठीक आहे. हो हो का नाही? मला नेहमी वाटते का माझे कान कोणं टोचले असेल बा.
नाही नाही नाही, टोचलेच नाही.
हां, आता हां, तर मग मी कमलताई का म्हणे ते जलमताच टोचून आहे म्हणे.
हां. जन्मतेच आहे. जल
म्हणजे याचा अर्थ मी अं, लय श्रीमंत पोरगा असेल, तेव्हाच मी तुला पैसे देऊन राहिलो.
हो हो. हो, तू भाग्यवान असेल का?
तू याच भाग्यवान, सुरेखही भाग्यवानच आहे. पर संग.
पण एक गोष्ट सांगू का, आमची खरी श्रीमंती कशात आहे?
हा. हा.
तू चांगली दिसली का आम्ही श्रीमंत आहोत. तू थोडीशी डाऊन झाली का आम्ही गरीब होऊन जातो.
नाही नाही.
म्हणून तू आहे ना असा जोश ठेवते यामध्ये. हा ना बस काय हो.
पण पण
अरे लोक एकशे वीस वीस वर्ष जगते, अजून दोन वर्ष टाईम आहे तुले.
अच्छा.
दोन वर्ष अशी म्हण तू आहे, मी दोन वर्ष काही होत नाही.
मी म्हणतो देवा,
जसं मी म्हणतो मी शंभर वर्ष जगणार आहो.
मले काही होऊ नको देऊ, आणि मले का चालता बोलता ठेव आणि तुझ्याजवळ पूजा करायची हजरी लावू दे.
हा
मी हेच देवाले म्हणतो का देवा, चालता फिरता ठेव, मले बाजीवर निजवू नको आणि कोणाच्या पायधडी घालू नको, आणि मले अशी मुक्ती दे देवा का निसर्गी मुक्ती दे.
बस बस मग झालं. मग आता आहे ना, नाही नाही तू मुक्तच आहे.
हो हो
आता पाय ना आई, या वयात बा, या वयात एवढी स्मार्ट कोणी बाई दिसते का?
हो हो.
पाय ना कसे गाला आले मस्त, कोरी कोरी दिसून राहिली तू.
नाही, आता या होमिओपॅथिकनं तोंडाला एवढी आराम पडला मा.
अरे होमिओपॅथिक दवाई घ्यायची, होमिओपॅथिकची आता कुठेच घे तुला ज्यानं आराम
हो मा, त्यानं पाच पाच गोळ्या दिलं तर मग जास्त झालं त्या गरम, मग तब्येत बिघडली. मग आता हिरभर संख्ये एका एका तासानं मला दोन दोन गोळ्या देते.
आराम पडला ना, आता तू हे घे.
हो, आराम पडला.
पण त्याच्यापेक्षा सर्वात मोठं काम बुद्धाने सांगितलं मन.
हा हा. मन.
मन मनानं जसं म्हणलं तसं शरीर चालते आई.
हा हा
मनानं म्हटलं मला काही होत नाही तर त्याला काही होत नाही. मनानं खचला तो खचतो.
हो.
म्हणून तू आहे ना बुद्धाला नमन करत जा, नमो बुद्धाय असं म्हणून म्हणून झोपायचं.
झाला.
ठीक आहे ताई? आई जाऊ आता मी,
हो, नमो बुद्धा म्हणतो.
मी जाऊ. तुला लुगडं वगैरे घेऊन जाऊ का एखादं चांगलं?
काही नाही मा मा
आपले पेन्शन झालं, कालच पेन्शन आलं आपल्या खात्यात, नाही ना?
नाही काहून का बाई नाही कपडे आणलं.
अभि हां.